ए ए, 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 मस्त नेऊ नको तुला सांगतोय तू. ओ गा- आबा तुला मी म्हण नाटक करू नको सांगतोय बघ. फिरायला गेलो तर मस्त्र घेऊन कुठं चाललाय तू? तू मस्त्र घेऊन कुठं चाललाय सांग मला.
तुला मसर बी देत नाही आणि शेरड बी देत नाही.
का बरं देत नाही? माझा हक्क नाही का? माझा हक्क नाही का सांग?
तुला काही देत नाही.
मा न माझा हक्क. तू तू शर्ट घे. तू काल शर्ट घेऊन गेलता ना, ही मस्त्र माझी मी राखणार आणि माझी मी याचं उत्पन्न काय असेल ते घेणार आहे.
हा बघ, तुला शेरड बी मिळत नाही ती मसर बी.
हे बघ तो टकोर खाऊ नका आबा, तर सांगतोय बघ सकाळ सकाळचं.
तू तुझी हिशोब केलाय का?
हा
ते हिशोबाच्या मला दुकानदाराच्या आणलेल्या पावत्या दाखवत नाही तो.
कुठल्या पावत्या?
पावत्या मग तू मोकळा हिशोब मांडलाय तू.
मग तुला लिहायला विश्वास नाही का तुला?
लिहिल्यावर विश्वास नाही मला, फक्त पावत्या पाहिजे.
अरे पावत्या तुला आता इतकी इतकी नाही मागाय तुला काय झालं मग पावत्या तवाच मागायच्या.
तू मग अरे तू खोटा बोलतोय, खोटं बोलून तू पैसे लाटलं माझं.
खोटं कसं बोलतो? पावत्या तवाच तो मागायच्या. पत्र आणले आणलं तवा आणि तुला दावले पण पावत्या मी तवा.
नाही नाही नाही, तर पावत्या आणले नाही ते चार लाखात पाच लाखात तो घोळ केला.
चार लाखात चार लाखात घर होतं का?
हे तीन लाख रुपये घर होत होतंय होतंय.
तीन लाखात घर होतं का?
मग पावत्या काय दाखवलं नाही मग?
तो तू तुला एक सांग समज, तू तू तीन लाखात घर बांधून दाव, तुला म्हणेल ती पट चौपटी ही घर माझी मी हे सगळे करतो माझी मला राहू दे, तुला तीन लाख रुपये देतो, तू तू ते घर बांध तेवढं सगळं.
नाही हे तसलं काय सांगायचं नाही मला बघ ए तू पावत्या दुकानदाराकडून आणले, ह्या पावती पन्नास हजार गेलं, ह्या सिमेंटला वीस हजार गेलं, मग पावत्या का आणले नाही त्या?
तसलं काय सगळं मग मस्त्र आण, मस्त्र नेऊ नकोस तू, हो टकोर खाऊ नकोस उगं.
आणि पावत्या का मारून ठेवली नाही त्या तिच्या अंदाजे पंचवीस शून्य वाढवत नुसतं धिंगाणा केला.
तो दुकान मी जिथनं जिथनं साहित्य आणलंय का तिथनं तू चल, तुला दुकानदारा सगळं सांगून घेतो चल.
हा अरे पण पावत्या
पावत्या मी आता एका सेकंदात दुकानदार मला देते ती.
ए मग तू आता तू किती पावती खाशील? दहा हजार गेले तर पन्नास
पावत्या ठेवायला का माझ्या घर होतं काय होतं घर शेडमध्ये सगळं साहित्य टाकलं तुला माहित नव्हतं का? कुठे ठेवायला पावत्या?
दहा दहा हजार रुपये गेले तर तू सांगणार पन्नास हजार गेले. मला त्यावेळी पावती ती हिशोब असतं तर आज प्रश्न उद्भवला नसता असा.
अरे परत हो तुला सांगतो तीन लाखात घर होते का तू सांग, होते का?
होतंय होतंय.
हा मग ही घर राहू दे माझी मला.
हा संडास बाथरूम दहा लाख दहा हजारात होते.
अरे मी तीन लाख रुपये देतो तुला, साडे चार लाख रुपये देतो तुला, तुझी तू घर बांध दुसरं.
अरे
मी चार लाख रुपये तुला देतो, याजान काढून देतो, पण तुला चार लाख रुपये देतो. हे घर सगळंच मला राहू दे, तुला चार लाख रुपये देतो,
अरे या हो हो य त्र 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 य हो हो य या अरे या य य त्र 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 य
तुला चार लाख रुपये देतो, चालते का? नाही नाही मी मसर मी मसर नेऊ देत नाही तुला. तू तू ती एकच मस घेऊन जा.
अरे या.
मी इकडे ही मसर घे गेले, मी इकडे इकडे मी असतो बस बोंबलत तसाच, तुला मसरच नेऊ देत नाही. सगळं तुला स्वतः बायको डोक्यानं बराच चारा लागायचं, अजिबात तुला हे करू देत नाही. हरे अरे या या या, मी बहीण बोलवून घेत असतो इकडं, हा इकडेच बोलवून घेत असतो. य य य य य इकडे य, कसा लागतोय मला येऊन बघायचं आहे. य य जा एकच मस घेऊन. लई नाटकं लावली तू, तुला प्रत्येक वेळेस सोपत चाललंय रे. मग आम्हाला येडा समजतोस का तू?
तुला पावत्या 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 करतो, तुला भावा एवढा विश्वास नाही. तीन लाखात घर होतं बिर, तीन लाखात ना का काय होईना लागला सांगा. एक खोली होते का तीन लाखात? नाटक करतोय लागा तू, बायको ऐकून इथं लागला. मी काल मसर घेऊन त्याला मी सांगितले मसर देत नाही. मसर आज सकाळ सकाळी मी पोरं फिरवाय घेऊन गेलो तोपर्यंत आंघोळ करून रोज एवढ्या लवकर आंघोळ करतोच का तू? आज आंघोळ करून मसर घेऊन चाललाय लगेच मोठं तोंड करून. बाई तो मला मारायला ठरवलंयस का घुमे आडे घेऊन? नाही, अजिबात लावत नाही मी मसर. हा, माझी माझी मसर बी इथं हिंडवणार आहे. बस बोंबलत. दूध कसा बंद करतो मग तो चांगला आलायस गतीला. नाटक करू नको ग. हा, तू राहा की शेपरे घर बांधून, तू शेपरे घर बांध आणि राहा. कर की वाटणे तू, मी उचालतोय सा वाटणे कर म्हणून थोबाड तोंड करून बोलतोय तिकडून. तू वाटणे कर की तू थोरलायस, मी उचालतो, कर तू वाटण्या. मला येड्यात काढतोस का? थोरल्यात तुझ्या बाण आधी वर चालू. कोणाला बी जमव चार माणसं, चार माणसं तू जमव. हा, तू किती बी नाटक कर, मी मसर तुला देत नाही, लावत नाही, तुलाच देणार नाही एक बी मस. तू तू दूध कसं घालतोय बघतो की. हा, तर काल मी नेली म्हणून लागलास का तू न्यायला? आज लागलास शनपण तसं बोललो नको सांगतोय. मग होयाच, मग होयाच रे तू. तुला
नाही नाही तुला कारभारी करून आई चूक केली
अरे तुला एक गाडी येते का चालवायला? मोठं तोंड करून बोलतोय.
पेंढ्या त्या चार चाकी सगळं येत नाही.
हा, काय येते तुला? मग चालव की.
आज चार चाकी सुद्धा तो म्हणे हे माझी
कुणाही नाही, माझी चार टाकी तुझे नाव आहे टाकी फोडून.
हे माझ्या नाव आहे, अजिबात नाही काय नाही, सगळं फोडून टाक पुराळीनं. पण अजिबात ह्या मासराला
नाही नाही मसरी नाही यायची अजिबात.
हा मासराला मासरा झाली का बघू कोणाकडे मसर येते नाही होय, नाटक करू नको अजिबात करायची नाही.
हा हा हा, मी येडी येतोय मसर बागा यायला. अजिबात मसराला हात लावाय नाही तो. ती एक घेतली हातात तकडेच घेऊन जा. तो माझं टकोर खाऊ नको तुला सांगतोय.
हा लगा तुला मसर सोडायची म्हणजे काल नुसती सोडली तुला मोकळी.
हा, नाही नाही, मी माझी मसर मी इकडे हिंडवणार आहे.
येते का त्या बाजून कुठं मजा येते तुला कळत नाही.
हा, जा बोंबलत तसाच. अरे तुला काय कळतंय या?
ए मी लहानपणापासून जनावरात तुझं मग तू काय नुसता काय ह्या गावान त्या गावान फिरत हा?
आम्ही काय हे केलं का? तर फिरत आलो, खाल्लंच की जेव्हा माझ्या आईत बसून.
ए चार चाकी मी घेतली, तू ऐकत बसून फिरायला मी कुठे फिरलोय का?
अरे लाज की जरा जेवाला.
हा मला बरं बाई, मला तुझे
मा अरे म्या मोठ्या मनानं म्या अरे म्या मोठ्या नावा मनानं तुझ्या नावावर केली.
ए मला तुझ्याशी भांडायची नाही.
काय मला बिन तुझ्याशी भांडाय नाही, तू माझं टकोर खाऊ नको.
मला मला फक्त पावतीचा हिशोब दे आणि तुझे तुझे दोन खोल्या वाटून घे. चल काय भिऊ नको.
पावत्या तवाच करायचं, आता पावते असते बिर ठेवायला जागा होता तुला लागलं.
ए मग तुझा हिशोब सगळा खोटा.
मग तू
आणि तू आता गाडी बी हडप करायला टपलाय आणि मसर बी हडप करायला टपलाय.
हा मग बस बोंबल तुला
हा आता उद्यापासून तुला दूध सुद्धा देणार नाही.
कसं देत नाही बघ तू की.
ए आता अजिबात तुला दूध कधी पिळायचं माहित आहे का?
अ हा तुला भांडणं काय असली कर. हा तू कर भांडणं, तुला जाऊ तू तुला अडकावूनच टाकतो.
ए मला तसलं काय सांगायचं, मला तू तसलं काय सांगू बॅगाला जाऊ नको.
हा
हा मला तसलं काय सांगायचं नाही.
बर बर मी गप आहे तोपर्यंत गप आहे.
मला हिशोब दाखवायचा पावती सकट, मग हिशोब पटणार.
हा
कुणाला विचार माणसात म्हणायला ए पावतीचा हिशोब खरा का लिहायला हिशोब खरा?
तुला तुला मान्य नाही, तुला मान्य नाही तर मी चार तीन चार लाख तू तुला तीन लाखात करतोय, मी तुला चार लाख देतो, तू घर बांधून जाऊ तेवढं.
ए चार माणसं बोलवायची. ए होतंय की व्हायला काय व्हायला काय महागाई कुठं वाढलेली आहे?
हा ती राहू दे माझी मला सगळं घर. हा अरे महागाय का आज तुला बटाटा माहिती आहे का?
ए बटाटे दहा रुपये किलो आहे.
दहा रुपये किलो असते बटाटा.
हम्म
अरे घर सोडायचं माहिती आहे का? लागला मोठं जोड इथं करून बोलायला.
काढायचं नको.
हा
तू काय करायचं, दहा रुपये बटाटा असले तीस रुपये मांडायचा.
तर तीस रुपये मारतो. एवढा काय दूध खोळा नाही मी मी हाय म्हणून चांगला एवढं लक्षात ठेव.
ए तू शहाणा असेल तर शहाणा असेल तर एवढं एवढं
अरे अरे तुला मोठं तोंड कर बोलतो, तुला तुझ्या बायकोला आण घातलं का? आ अरे माझी बायको तुला आण घालू करून करून भरली.
ए ना घालू दे, ए ना घालू दे, मी फकडे हाटले जाऊन खायची.
अरे हाटलाच खाणारा मग का गेला नाही हाटल्यात?
ए
रडत बाकरी जरी रडला तर आठवते का?
ए मी ते मी तुझ्या जीवावर जगणारा माणूस नाही.
मागचा दिवस जर आठव. हा तू माझ्या जीवावर जगलाय.
ए मी हिमती जगणारा माणूस. तू मा मी मस्त तू
हा अरे तुझ्यात हिंमत आहे तर तू समान वाटते कारण वायला राहा आणि जगून दाव माझ्या इरचे पट्ट्याच्या तुझे पाठो पाटतो. हा तुझे पाठो पाटतो मी सुद्धा.
उपयोग नाही, उपयोग अरे तुझा उपयोगच नाही.
हा नाही माझा उपयोग नसू दे.
तुला एक दिवस मसर आणलं तर चार दिवस तू
हा मी अजिबात मस्त हाल देत नाही, तू किती पण नाटका कर.
मला काय सांगायचं नाही, मी मसर घेऊन जाणार आहे.
हा जा मी नेऊ देत नाही ना, मी नेऊ देत नाही कोणाला.
नाही मी इकून टाकीन बघ करू.
येतोय कुठला व्यापार येतोय बघतो इथं मी बिन.
ए मी इकून टाक.
हा कोणाला येतोय बघतोय मी बिन. तू आडवा चालतो तसं मी बिन बघतो.
मला आडवा चालू नको.
हा
मी वाटण्या करतो, मी हिस्सा उचलतो तू
हा तू कोण तू वाटणे करा तुझी हिस्सा उचलायचं का?
मग मी ए तसलं काय सांग, कारभाऱ्यान कधी उचलाय नसतं.
तू वाटणे कर, मी हिस्सा उचलतो. काय नसलं काय नाही तर कारभार उचलायचं तू दाखट्याचा मान असतोय.
कारभारी उचलाय काय नसला तर मी दहा वर्ष कारभार करतो आणि तू मसर राख.
हा कोण मसर मी राखतो, तू घर चालव.
ए मी चालवतो दहा वर्ष
हा काच हा चालवतो.
मी कारभार होतो, बघ कसं घर चालतो.
बरोबर चा चालवतो.
हा
जातच्या बसणं आण सगळं काय आणायचं ते मला अजिबात सांगायचं नाही, काय आणायचं नाही.
आणि तुला काय काय सांगायला फक्त मी सांगेल ती जनावर शेरड तुझ्याकडे टाकायची.
हा हा राखतो माझी मी. माझं काय हातपाय मोडले तुम्ही रे?
मी सगळं बघतो सगळं.
हा माझं काय हातपाय मोडले तुम्ही?
हो मग मला बी कळतंय तो नेमकं पैसे किती हलतो
हा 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 पैसा आणणार.
स्वतः मेल्याशिवाय सोड.
अरे दुसऱ्याच्या बुद्धीचा
ए.
माझी स्वतःची बुद्धी आहे, माझा मेंदू डोक्यात आहे.
हा हा तो बस. मी मस्त मी मस्तरच नेऊ देत नाही तुला.
तुझा मेंदू कुठे गेला? ए, अरे
हा. आली नेऊ देत नाही. बस बोंबलत, बस बोंबलत तसाच.
ए, बस.
हा, जा जा घेऊन तकडे. मी अजिबात मी मस्त याळवस थांबणार नाही. कसं देतोय बघ तू.